आहे मी बिरसा मुंडा चौक किनवट. हा आहे आमच्या किनवटचा बिरसा मुंडा चौक किनवट. आणि इथूनच इकडं हा रेल्वेकडे जाणारा मार्ग आहे. या बाजूला रेल्वे या बाजूला रेल्वे स्टेशन आहे. या चौकापासून टर्न घेतला की आपण सरळ रेल्वे स्टेशनकडे वळतो. बाजूला लागलीच लागून आहे अशोक स्तंभ. हा जो माझ्या मागं तुम्हाला दिसतो आहे ना, तो आहे अशोक स्तंभ. अशोक स्तंभ. जसं आपण किनवटमध्ये एंट्री करतो, हा जो आहे रस्ता, हा मार्ग जो दिसतो तो आहे किनवटमध्ये एंट्री करण्याचा. स्तंभ म्हणतात अशोक चौक. आणि लागलीच इथं हा जो दिसतो मार्ग, जसं आपण या किनवटमध्ये एंट्री करतो तसं हा चौक आपल्याला लागतो, हा अशोक स्तंभला आपल्याला लागतो आणि आपण किनवटमध्ये एंट्री करतो. त्याच्यानंतर बाकीचे सर्व काही चौक वगैरे लागतात. हा कधी बनला गेला काय याचं इथं काही याच्यावर तर आता काही शिलालेख वगैरे लिहिलेलं नाही आणि माहीत पण अशोक स्तंभ आहे आमच्या किनवटचा, जो की एंट्री पॉईंटला आहे किनवटच्या. त्याच्यानंतर सगळं किनवट सुरू होते इथून समोर. आज आपण परत एकदा शिवाजी चौकामध्ये आलेलो आहोत. हे तुम्ही माझ्या मागं पाहताय शिवाजी चौक दिसत आहे आणि याच्याच समोर काय आहे संविधान चौक, जे आपल्या भारताची, आपल्या तमाम भारतीयांचा मान सन्मान या बरोबर शिवाजी चौकाच्या समोरच लागूनच संविधान चौक आहे. हे बघा, हा आहे संविधान चौक. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता हा संविधान चौक, जो की आमच्या या किनवट तालुक्यामध्ये स्थापन केलेला आहे. आपल्या भारताची आन बान शान संविधान चौक, जे की आमच्या या तालुक्यामध्ये आहे आणि मी त्या ठिकाणी आलेलो आहे. हे संविधान चौक हे बघा, आहे हे इथं तुम्हाला दिसत आहे. हा आहे संविधान चौक, जिथे की निळा झेंडा लागलेला आहे आणि याच्या बाजूलाच नगरपालिकेचं कार्यालय आहे. जिथून गेट पाहताय जो माझ्या मागे, ते नगरपालिकेचा गेट आहे आणि इकडं आमचं सगळं मार्केट आहे आणि या बाजूला आहे शिवाजी चौक. जसं शिवाजी चौकामध्ये आपण येतो त्याच्या समोरच हा आपली आपल्या भारतीयांचा मान सन्मान वाढवणारा संविधान चौक आहे. परंतु याच्याकडे सध्या मला वाटतं की दुर्लक्ष झालेलं दिसतं. हे बघा, हे संविधान चौक सध्या मोडकळीस आलेलं आहे आणि मागच्याच याच्यामध्ये ज्यावेळेस ही हा रस्ता जो बनत होता त्यावेळेस इथं हा संविधान चौक असं मी पाहिलेलं आहे, वाचलेलं आहे इकडे तिकडे सोशल मीडियावरती की हा काढण्याचा प्रयत्न करण्यात येत होता. त्यावेळेस इथं केवळ बौद्ध समुदायाचा लोकांनीच आणि संविधान प्रेमींनी येऊन हा संविधान चौक पाडू दिला नाही, याचं कारण मलाही माहीत नाही. हा आहे संविधान चौक, ज्याची आतुरतेने सर्वजण वाट पाहत होतो की किनवट तालुक्यामध्ये असलेलं हे संविधान आम्हालाही दाखवा असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आणि आपण आज किनवटमध्ये आलेलो आहोत ते संविधान चौक पाहण्यासाठी. हा आहे तो संविधान चौक, तुम्ही पाहू शकता. फार मोडकळीस आलेला आहे. कदाचित त्याच्याकडे प्रशासनाचं लक्ष नसेल, काही असेल. याच्यावरती लिहिलेलं आहे भारताचे संविधान प्रस्ताविक लिहिलेलं आहे एकोणीसशे बहात्तर चौदा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर असं काहीतरी लिहिलेलं आहे. हा, भारत सरकारद्वारा स्थापित पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर ते चौदा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर या काळामध्ये हे म संविधान चौक बांधलेला आहे. आणि हा संविधान चौक तुम्ही पाहू शकता मोडकळीस आलेला आहे पूर्ण. आणि यालाच काढून टाकण्याचं षडयंत्र कारस्थान इथं केलं होतं. हे बघा, इकडे तुम्हाला याच्याच बाजूला शिवाजी महाराज, शिवाजी छत्रपती शिवाजी चौक दिसत आहे. हे आहे छत्रपती शिवाजी चौक आणि याच्याच समोर हा संविधान चौक आहे. सगळ्यांच्या मागणीला आपण मान देऊन आपण इथं हा संविधान चौक तयार आपण बनवलेला आहे. आमच्या गावामधला हा मानाचा, आपल्या गावाचाच नाही किंवा ह्या किनवटचाच नाही तर हा पूर्ण भारत देशाचा सन्मान आहे. आणि या असे स्मारक सर्वांनी त्याची काळजी घेणं, सन्मान करणं हे आपल्या सर्व भारतीयांचं परम कर्तव्य आहे. परंतु इथं मला हे असं काही चांगलं बनवत ब झालेलं दिसत नाही, कारण हा पूर्ण तुम्ही पाहू शकता सगळा मोडकळीस आलेला आहे हा संविधान चौक. कदाचित प्रशासनाचं लक्ष इकडे नसावं. तुम्ही पाहू शकता इकडं सगळं बाजार वगैरे भरलेला भाजीपाला वगैरे. आणि हे हा संविधान चौक. मला हे नाही कळत की नेमकं काय याला पाडण्यात येत होतं आणि तिथल्या लोकांना रात्रभर इथं काही संविधानप्रेमी लोक रात्रभर पहारा देत बसले होते की हा संविधान सरकारने शासनाने पाडावा नाही आणि त्याच पद्धतीनं हा पाडण्यात नाही आला. अन्यथा जर तसं झालं असतं तर कदाचित हा संविधान चौक पाडला गेला असता. तर अशा वास्तूचं जतन झालं पाहिजे, येणाऱ्या पिढीला प्रेरणा मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे असे जे काही संविधानिक राष्ट्रीय स्मारकं आहेत त्यांची काळजी घेणं हे सर्व भारतीयांचं, आपलं सर्वांचं आपले कर्तव्य आहे. कारण हेच प्रेरणा देणार आहे आणि याच संविधानाने आपल्याला सर्वांना मान सन्मान, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आहे. इथल्या सर्व भारतीय नागरिकांचा तो सन्मान आहे. तर सर्वांनी याचा सन्मान करावा आणि याच हा जो मोडकळीस आलेला आहे हा संविधान चौक याला नवीन वास्तू निर्माण करण्यात यावी असं मलाही वाटतं. तुम्हाला कसं वाटतं ते मला कमेंट करून सांगा.
आणि हा सर्व किनवटचा मार्केट इकडचा मागं दिसत आहे ते तुम्हाला, ते नगरपालिका, बँक वगैरे आणि हे लोक सगळे आता आज बाजारासाठी आलेले. आता आपण जाऊया हे शिवाजी चौक, इथं बाजूला शिवाजी चौक आहे. आणि आता याच्यानंतर <laughs> हे बघा, यांच्याकडे या टरबूज घ्यायला नक्की. फार त्यांना पण कळकळी वाटत आहे की खरंच हा संविधान चौक का तोडण्यात येत आहे. त्यांना एक कळत नाही, ते सांगतात की असायला पाहिजे, या वस्तू आपण जतन करायला पाहिजे. ठीक आहे, चला आता आपण जाऊया रमाबाई त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर चौकात. आपण चाललेलो आहोत आता माता रमाई चौककडे, रमाई आंबेडकर चौककडे. फार ऊन आहे आणि जाव्यात हा रस्ता. हे इकडं हे गुणराजे मैदान, या ठिकाणी मी तुम्हाला बाजार दाखवला होता. या ठिकाणी आठवडे बाजार भरते. हे आठवडे बाजार भरण्याची जागा आहे. पहिले या रस्त्यावरच भरायचा, परंतु आता तिकडे भरत आहे माता रमाई चौककडे. <laughs> फार ऊन आहे ना, आता करपून झालं इकडे, इतकं ऊन आहे त्याच्यामुळे असं बांधलेलं आहे दस्ती, <laughs> नाही तर कोळसा व्हायची वेळ आहे या मराठवाड्यात. आणि आता आपण आलेलो आहोत तिकडं अण्णाभाऊ साठे चौक. आणि आता आलो आहोत आपण माता रमाई त्यागमूर्ती माता रमाई यांच्या चौककडे आपण जाऊया. माझ्यासमोर तुम्हाला दिसत असेल, आपण जाऊया बघूया. तिथं वाहनांची वर्दळ जास्तच आहे इकडं आणि धूळ, ऊन, त्याचबरोबर असे भजे, मिरची याची पण त्यावर औरच मजा आहे. आणि हा आहे तो चौक, माता रमाई चौक. किनवटच्या वैभवात एक अजून एक मानाचा तुरा देणारा हा एक चौक, माता रमाई त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर चौक किनवट. हे बाजूलाच, याच्या बाजूलाच बस स्टँड आहे. हे बघा, इथं तुम्ही माझ्या मागं बघू शकता, इथं मागं मागं बस स्टँड आणि बस स्टँडच्याच लगेच बाहेर निघले की माता रमाई हा चौक आहे. हा दिसत आहे तुम्हाला, हा पूर्ण रहदारीचा रस्ता आहे. आणि याच्यानंतर इथून लगेच माझ्या मागं जे आहे ते माहूर गडाकडे रस्ता जाणार आहे, माहूर यवतमाळ, आणि या बाजूला नांदेडकडे जाणारा रस्ता, जो पुन्हा नांदेड हा मेन रस्ता आहे. इथूनच मुख्य रहदारी होत असते. मागं शिवाजी चौक आपण पाहिलं, त्या ठिकाणी बाजारपेठ आहे मोठी, तिथं बाजार वगैरे मार्केट वगैरे आहे. आणि हा आहे तो मुख्य रस्ता मेन. हे बघा, हा आहे माता रमाई रमा माता रमा आंबेडकर चौक. इकडून वाहनं आणि इकडून पण वाहन आणि हा चौक.
हे भीमजयंतीच्या वेळेस लावलेले झेंडे असणार आहेत. माता रमाई माता रमाई आंबेडकर चौक किनवट. केव्हा केव्हा याल, बस स्टँडच्या बाजूलाच हा चौक आहे आणि माहूरला जाताना हा चौक तुम्हाला लागेल. हे आमच्या किनवटच्या वैभवातलं एक तोरण आहे, माता रमाई आंबेडकर चौक. आपले जे किनवटचे बंधू आहेत भरणे सर म्हणून, सुगत भरणे, सुगत दादा भरणे, त्यांची मागणी होती की आपण संविधान चौक दाखवायला हवा. व्हिडिओमध्ये संविधान चौक दाखवला नाही, त्याच्यामुळं ह्या दुसरा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच की संविधान चौक, त्याचबरोबर माता रमाई चौक हे पण आपण याच्यामध्ये दाखवलेलं आहे. किनवटमध्ये असणारं तोरण, किनवटमध्ये असणारा प्रत्येक चौक आपण दाखवलेला आहे. काही चौक आपण नाही दाखवले आणि बाकी सर्व महापुरुषांचे आपण चौक दाखवलेले आहेत. त्याचबरोबर हे माता रमाई यांचा पण हा जे रस्त्याला नाव दिलेलं आहे, जे चार रस्त्याला नाव दिलेलं आहे ते पण आपण दाखवलेलं आहे. आणि सुगतदादा भरणे सर <laughs> यांची मागणी आपण पूर्ण केलेली आहे. त्यांना हवं तसं त्यांना पाहिजेच होता संविधान चौकाचा, पण संविधान चौक याबद्दल मला जास्त माहिती नसल्या कारणाने मी फक्त व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामुळे जर काही माहिती असेल तर मला नक्कीच तुम्ही मेसेज करून शेअर करू शकता. पुढच्या वेळेस मी त्याला अजून चांगलं एक्सप्लोअर करेल. मी नेटवरती पण सर्च केलं, परंतु मला त्याच्याबद्दल काही विशेष माहिती मिळालेली नाही त्या संविधान चौकाबद्दल. त्याच्यामुळं तिथं त्याच्यावर जे काही लिहिलेलं आहे तेच मी पाहिलं आणि ते तुम्हाला सांगितलं. हे माझ्या मागं bus stand, main bus stand आहे किनवटचं. आणि आता आपण जाऊया. आणि आवडला हा व्हिडिओ जर आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल Avinash shere या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.